तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामधील पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये ग्रामपंचायत मार्फत नेमणूक केलेल्या सफाई कर्मचाऱ्याला चौथीतील विद्यार्थ्यांनी गणवेश देऊन सन्मान केला. सफाई कामगार आमच्या आरोग्याची काळजी व्यवस्थित घेत असून शाळा परिसर स्वच्छ ठेवण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने वेळोवेळी नियमित शाळा परिसर व शाळेसभोवताली आपली कामे प्रामाणिकपणे पार पाडत असताना विद्यार्थ्यांकडे प्रामाणिकपणे लक्ष देऊन सर्वांची काळजी घेत असतो, अशी येथील विद्यार्थ्यांनी भावना व्यक्त केली. आम्हा सर्व विद्यार्थ्यांनी चौथीच्या शिक्षणासाठी बाहेर शिक्षणासाठी जात असताना आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली की सफाई कामगार हा जुने कपडे व फाटलेले कपडे घालून येत असतो. तो आपली वर्षभर आपल्या शाळेची व आपली सातत्याने काळजी घेणाऱ्या सफाई कर्मचाऱ्याला आपण गोड मिठाई व गणवेश दिला पाहिजे, अशी सर्व विद्यार्थ्यांनी युक्ती आखली व आपल्या गुरुजनांना सांगून सफाई कर्मचाऱ्यांचा योग्य सन्मान राखला. या स्तुत्य उपक्रमाची समाजातील सर्व घटकांमधून कौतुक होत असून सर्वत्र आनंद व्यक्त केला जात आहे.
मागील आठवड्यामध्येच शाळेमध्ये इयत्ता चौथीचा निरोप समारंभ पार पडला. खऱ्या अर्थाने शाळेतील सर्व भौतिक बाबी पूर्ण असताना इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की सर, आपल्या शाळेसाठी आम्हाला काहीतरी भेट द्यायची आहे. परंतु आता शाळेमध्ये भेट द्यावं किंवा विद्यार्थ्यांनी काही वस्तू द्यावी अशी शाळेची आवश्यकता नव्हती. मग त्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही शाळेसाठी काही भेट देऊ नका. परंतु त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वतःहून एक त्यांची जी काही इच्छा होती, भावना होती, त्यामध्ये त्यांनी एकत्र येऊन असा विचार केला की आपल्या शाळेमध्ये स्वच्छतेचे काम करणारा स्वच्छता दूत Kiran चिखले हा मागील वर्षभरापासून शाळेमध्ये येतोय, सर्व प्रकारची स्वच्छता करतात आणि विद्यार्थ्यांना त्यांच्याविषयी एक वेगळे आपुलकी निर्माण झाली होती या संपूर्ण वर्षभरामध्ये. परंतु घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आणि एक प्रकारे तो निराधार असा युवक फक्त शाळेच्या आणि गावच्या साफसफाईच्या कामावर उदरनिर्वाह करतो आणि नेहमी विद्यार्थ्यांच्या मनात यायचं की याच्यासाठी काही केलं पाहिजे. आणि नेमका ह्याच इयत्ता चौथीचा जो निरोप समारंभ होता त्या दिवशी त्यांनी मग ते ठरवलं की आपण ह्या Kiran चिखले ह्या युवकाला आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने नवीन कपडे द्यावीत आणि ती इच्छा त्यांनी आमच्याजवळ व्यक्त केली. खरं तर विद्यार्थ्यांना हा स्वतःहून सुचलेला जो उपक्रम आहे किंवा हे जे सामाजिक मूल्य जपण्याची त्यांची जी भावना आहे ती पाहून आम्ही देखील गैवरून आलो की जे आपल्यालाही सुचलं नाही, इतरांनाही सुचलं नाही, हे ह्या चिमुकल्यांना सुचलं आणि त्यांनी आपल्या खाऊच्या साठवलेल्या पैशातून ह्या Kiran चिखले ह्या युवकास नवीन पोशाख दिला. खरं तर शाळेमध्ये मिळालेले संस्कार आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये हे विद्यार्थी उपयोगात आणत असताना आम्हाला मनापासून आनंद होतो आहे की आपण केलेले संस्कार किंवा शाळेने त्यांना दिलेलं शिक्षण याचा एक राष्ट्रनिर्माणासाठी ते उपयोग करतात आणि विद्यार्थ्यांच्या कृतीचे आम्हाला खूप खूप मनापासून कौतुक वाटतं.
काळातील ही इयत्ता पहिलीला दाखल होणारे विद्यार्थी आहेत. तर या 4 वर्षाच्या काळामध्ये विद्यार्थ्यांवर जे संस्कार केले त्याचीच प्रचिती या वेळेस आम्हाला आली. विद्यार्थ्यांनी अनपेक्षितपणे या स्वच्छता दूतास नवीन गणवेश घेण्याची जी संकल्पना आम्हाला मांडली ती ऐकून वर्गशिक्षक या नात्यानं मला खूप आनंद झाला आणि या असेच पद्धतीनं विद्यार्थी पुढील काळातही सामाजिक भान ठेवून आपलं मार्गक्रमण करतील अशीच.
ते मी जेव्हा जेव्हा या शाळेमध्ये येते तेव्हा दिव्यांग विद्यार्थ्यांच्या संदर्भात माझ्या पंचायत समितीकडून विशेष शिक्षिका म्हणून वेळोवेळी या शाळेमध्ये भेटी दिल्या जातात. तर इथं दिव्यांगांच्या संदर्भात खूप सोयीसुविधा आहेत. मुलांना व्हीलचेअर, बूट आहे, रॅम्प आहे, शौचालय स्वच्छ आहे. आणि इथं विशेष म्हणजे हे चिखले आहेत. हे स्वच्छता दूत म्हणून ग्रामपंचायतीने इथं नेमणूक केलेली आहे त्यांची. त्यांना ते वेळोवेळी येऊन इथं खूप स्वच्छता करतात. इथली इथं येऊन नेहमी मी येते तेव्हा खूप सुंदर वातावरण असतं. पंचायत समितीकडूनही या शाळेचं वेळोवेळी कौतुक केलं जातं स्वच्छतेच्या बाबतीत. खूप सुंदर आणि मन प्रसन्न करणारी ही शाळा आहे. माझ्या नेहमीच या शाळेमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांच्या संदर्भात भेटी होतात. इथं आल्यावरती मन असं एकदम प्रफुल्लित होतं आणि ह्या मुलांनाही इथं खूप छान वातावरण मिळतं. खूप छान स्वच्छता, त्याच्यानंतर इथल्या सुविधा शौचालयाच्या संदर्भात असो किंवा मुलांच्या स्वच्छतेच्या संदर्भात असो, खूप छान असं वातावरण इथं आहे. आणि सर्वच आमच्या पंचायत समितीचे अधिकारी, आम्ही स्वतः जेव्हा इथे येतो तेव्हा खूप असं आमचं मन प्रसन्न होतं आणि या येथील वातावरण बघून मुलंही खूप छान अभ्यासात रमून जातात.
Kiran दादाला आता सध्या काम लागलंच होतं. त्याला कचरा साफ करण्याचं काम लागलं. तो शाळेची एकदम व्यवस्थित साफसफाई करतो. आम्ही एकदा असेच वर्गामध्ये गप्पा मारताना विषय आला की शाळेला काहीतरी भेट द्यावी म्हणून आम्ही सरांना विचारलं, सर शाळेला काय देऊ आम्ही? तर सर म्हणले आता काही देण्याची हेच नव्हती. सर म्हणले काहीच नका देऊ. मग आम्हाला विचार आला, Kiran दादा म्हणजे नेहमी जुने कपडे घालून यायचा, याचा आम्हाला खूप वाईट वाटलं. म्हणून आम्ही खाऊच्या आमच्या साठवलेल्या पैशातून त्यांना त्यांना एक छोटीशी भेट म्हणून आम्ही कपडे दिले.
Kiran दादा आमच्या आरोग्याची खूप चांगली काळजी घेतात. ते स्वच्छतागृह, सभागृह याचीही खूप चांगली काळजी घेतात. इकडे कुठे कचरा असेल तरीही ते उचलतात कोणी न सांगताही. आणि आम्ही एकत्र बसलो होतो तेव्हा आमच्या मनात एक विचार आला, Kiran दादाला कपडे घ्यावीत. त्याच्यामुळं आम्ही सरांना विचारलं पहिलं, तुम्हाला सर आपल्या शाळेला काय पाहिजे? सर बोलले काहीच नको. मग आम्ही चौथीच्या विद्यार्थ्यांनी ठरवलं, आम्ही आमच्या खाऊचे पैसे गोळा केले आणि सरांकडे दिलं. सरांना आम्ही सांगितलं की सर, Kiran दादाला एक छानसा ड्रेस आणा, तो खूप चांगले आमच्या आरोग्याची खूप चांगली काळजी घेतो. आम्ही या शाळेत 4 वर्ष शिकलो व आम्हाला वाटलं की या शाळेला आमची वस्तू म्हणजे भेटवस्तू व्हावी म्हणून आम्हाला वाटलं आम्ही Kiran दादाला एक छानसा ड्रेस दिला.
जबाबदारी, न्याय.